हे नांदेडमध्ये बसलेलं रत्नेश्वरी येथे देवीचं एक मंदिर आहे आणि इथं खूप जंगल असा फार जंगल पण आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे कसं वळण आहे, असं येऊन असं वरती गेलेलं आहे. इकडं मंदिराकडे रस्ता आहे. तर तुम्ही शक्यतो इथं गाडी दमानेच चालवा, कारण जोरात आलात तर सीधं खालीच खाईमध्येच जाशाल.
निसर्गाच्या वातावरणामध्ये बसलेलं हे मंदिर वाडेपुरी इथे आहे. नवरात्रमध्ये येथे शेकडो भाविक येत असतात आणि हे नांदेडचं आर्याचं दैवत म्हणून ओळखलं जाणारं ठिकाण आहे.
जर तुम्ही पावसाळ्यामध्ये जर इथं आला तर तुम्ही असं हिरवंगार वातावरण तुम्ही नक्की पाहू शकता. बघा किती छानसं वातावरण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथं वरी चढायचा प्रयत्न करत आहात तुम्ही न करू नका, कारण इथं खूप घसरण असू शकते. हे पहाडे बघू शकता तुम्ही. थोडं वरी आल्यानंतर तुम्हाला थोडा चांगला रस्ता ला बघायला भेटेल. इथं आल्यावरती हे सूर्य दिसला आत्ता. हे खाली ऊन लागतच नाही, खूप दमलो. खाली आहे ते ऊन लागतच नाही, कारण झाडाची अशी मस्तपैकी सावली झालेली आहे म्हणून ऊन लागतच नाही. एवढं झाडं वगैरे आहेत म्हणून खाली तुम्हाला सूर्याचे किरण नाही दिसू शकतात, एखादी दिसू शकते पण तेवढं काही दिसणार नाही. बघू शकता मित्रांनो, मी वरती चढलोय, तुम्ही वरती नका चढू. हे बघू शकता आपण तिथून खालून आलतो, एकदम खाली रस्ता आहे, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसत असेल तर. इकडून जायला कुठून रस्ता दिसत नाही आहे मित्रांनो, जसं आलं तसं आपल्याला खालती जावं लागेल, कारण इकडून दुसरा रस्ताच नाही. इकडून डोंगरावरती परत जायसाठी रस्ता दिसत आहे. तर आपण परत जसं आलो तसं खालती जाऊया. इथं काम चालू असल्यामुळे खूप आवाज येतोय. तिकडं मंदिराचं झाडं वगैरे तोडण्यात चालू आहे काम, कारण पावसाळ्यामध्ये थोडं कटिंग केली पाहिजे झाडाची. तर इथपर्यंत खाली आलोय आपण. तर आपण वरी गेलतो मित्रांनो, बघू शकता तुम्ही, खूप छान नजारा आहे, वरती पण जाऊ शकता तुम्ही. चला एखादी किलोमीटर असेल अजून समोर. हे बघा मित्रांनो, वरती आल्यावरती असा व्ह्यू आहे. जसा जसा सूर्य मावळा येईल, आता सूर्य आहे, आपण चार वाजता आलोय, जसा जसा सूर्य मावळा येईल तसा तसा अजून व्ह्यू मस्त येते. इथं फोटो वगैरे काढता येते तुम्हाला, बघू शकता. आणि हे महादेवाचं मंदिर आहे, एकदम पाडावरती आल्यावरती महादेवाचं मंदिर दिसू शकते तुम्हाला.
व्ह्यू बघू शकता मित्रांनो, इथं किती चांगलं आहे. आणि मी इथं बसून खात आहे नारळ, एकदम मस्त व्ह्यू आलेला आहे मित्रांनो. ताण खूप लागली होती, पाणी बॉटल खालीच विसरून राहिली. तुम्हाला जर वरती इथं पहाडावर येऊन असा व्ह्यू घ्यायचा असेल तर तुम्ही तुम्ही नक्की इथं व्हिजिट देऊ शकता. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे प्राचीन स्तंभ नक्कीच तुम्हाला ह्यांच्याकडे आकर्षित करतील.